शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Hajari farm या यूट्यूब चॅनलवरती. इथे तुम्हाला मिळते कापूस, सोयाबीन, भाजीपाला यासारख्या पिकांची खरी उपयुक्त माहिती, शेतीमध्ये नवीन नवीन प्रयोग, सेंद्रिय शेतीचे मार्गदर्शन आणि शेन शेतकऱ्यांसाठी उपयुक्त टिप्स. हे सगळं पाहण्यासाठी Hajari farm या यूट्यूब चॅनलशी जोडून राहा. म्हणजेच की नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जे सबस्क्रायबर आपले जुने असतील ते हा व्हिडिओ पाहत असतील त्यांचे मनापासून धन्यवाद. आज आपण पाहणार आहोत घरगुती वस्तूंपासून स्लरी कशी बनवायची. सेंद्रिय स्लरी म्हणजे द्रवरूप खत, जे की आपल्या पिकांना सहजपणे पचणारे अन्नद्रव्य देते, जमिनीतून सूक्ष्मजीवांची संख्या वाढवते आणि पिकांची चांगली वाढ करते. हे पूर्णपणे नैसर्गिक आणि स्वस्त घरगुती पदार्थांपासून तयार केली जाते. तर चला व्हिडिओची वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. यासाठी आपल्याला लागणारे साहित्य जे आहे ते मी सांगतो. तत्पूर्वी ही माहिती खूपच महत्त्वाची होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप करू नका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आपल्याला असेच नवीन नवीन प्रयोग आणि नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, त्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे गोमूत्र दहा लिटर, जे की देशी गाईचे किंवा म्हशीचेही चालेल, गाईचे शेण पाच किलो, गूळ पाचशे ग्राम, हरभरा किंवा मूग किंवा उडीद या तीनपैकी कुठलीही एक डाळ एक किलो नायट्रोजनसाठी, ज्यामध्ये नायट्रोजन असतं भरपूर प्रमाणात, आणि ताक दोन लिटर, हळद पावडर पन्नास ग्रॅम, लसूण आले पेस्ट अडीचशे ग्रॅम आणि पाणी पन्नास लिटर. मठाचे ताक मायक्रोन्यूट्रनसाठी म्हणजे सूक्ष्मजीवांसाठी, हळद पावडर ही प्रतिजैविक गुणधर्मांसाठी आणि लसूण आले पेस्ट ही कीड प्रतिबंधकासाठी चांगल्या प्रकारे काम करते. आता हे बनवायचे कसे हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, याला बनवण्याची पद्धत म्हणजे की आपल्याला एक सुरुवातीला प्लास्टिकचा ड्रम लागेल, त्यामध्ये पन्नास लिटर पाणी घ्यावं लागेल, त्यामध्ये गाईचं शेण व गोमूत्र चांगले शेण बारीक करून आणि गोमूत्र हे टाकावे लागेल, चांगले हलवून घ्यावे लागेल. आपण हा व्हिडिओ पुन्हा बनवणार आहोत लवकरच, की जो आपण डायरेक्ट करतेवेळी म्हणजे करतानाचा व्हिडिओ आपण शूट करणार आहोत आणि तुम्हाला माहिती देणार आहोत. कारण आपण प्रॅक्टिकल व्हिडिओ बनवण्याच्या मागे जास्त असतो की जेणेकरून आपल्या शेतकरी मित्रांना डायरेक्ट डायरेक्ट प्रॅक्टिकल माहिती ही मिळावी, हेच आपला याच्या मा पाठीमागे उद्देश असतो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला प्रॅक्टिकल माहिती ही मिळणार आहे.
त्या ड्रममध्ये गाईचे शेण आणि गोमूत्र टाकल्यानंतर गूळ घालून व्यवस्थित मिसळून घ्यावा. त्यामध्ये सूक्ष्मजी सूक्ष्मजीवांची जी वाढ आहे ती जलद गतीने होते आणि चांगल्या प्रकारे ही वाढ होते. त्यानंतर गूळ घातल्यानंतर गाईचे शेण आणि गोमूत्र घातल्यानंतर आपल्याला डाळ पावडर जे की आपण उडीद, हरभरा किंवा मूग या तीनपैकी जेही आपल्याला जवळ डाळीचं पीठ जे असेल ते त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि लसूण अद्रकाची पेस्ट टाकून घालून पुन्हा आपल्याला चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं आहे. हे सर्व आपण पन्नास लिटरच्या ड्रममध्ये टाकल्यानंतर चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं आहे आणि तो ड्रम झाकून ठेवायचा आहे. थोडी जागा हवेसाठी आपल्याला त्यामध्ये ठेवावी लागेल एक आणि सात ते दहा दिवस हे ठेवल्यानंतर आपली स्लरी ही चांगल्या प्रकारे तयार होईल. पण त्या सात ते दहा दिवसाच्या दरम्यान आपल्याला दररोज सकाळी आणि संध्याकाळी त्याचं झाकण उघडून दोन वेळ दिवसातून याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे, जवळपास सात ते दहा दिवस. आणि दहा दिवसानंतर साधारणतः दहा दिवसानंतर आपली सरी स्लरी ही तयार होणार आहे. आणि आता त्याचा उपयोग कसा करायचा हे पाहू. तत्पूर्वी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी जे फवारणीचा डोस तुम्हाला सांगणार आहे ती फवारणी आपल्याला पिकावर न करता जमिनीवर म्हणजेच काळ्या शेतावर करायची आहे. त्यानुसार मी तुम्हाला फवारणीचा डोस, ड्रिंचिंगचा डोस हे पुढे देतो. तर चला बघू. तर हे आपल्याला महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे की फवारणीचा डोस हा जमिनीवर मारायचा आहे, पिकावर मारायचा नाही. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की जमिनीवर मारायचा आहे. हां, तर चला पुढे आपण बघू.
आपली स्लरी ही वापरण्यासाठी तयार होऊन जाईल. आणि त्याची वापरण्याची पद्धत मित्रांनो अशी की आपण त्यामध्ये फवारणीसाठी आपल्याला घ्यायची असेल तर जवळपास एक लिटर स्लरी ही दहा लिटर पाण्यासाठी, म्हणजे जर आपल्याला पंधरा लिटरचा जर आपला चार्जिंगचा पंप असेल तर आपण जवळपास दीड लिटर स्लरी एका पंपाला त्यामधली पन्नास लिटरच्या ड्रममधली आपण घेऊ शकतो. आणि आपल्याला ड्रिंचिंगच्या प्रमाणासाठी जर पाहायचं झालं तर मुळाशी देण्यासाठी ड्रिंचिंगमध्ये आपल्याला पाच लिटर स्लरी ही पन्नास लिटर पाण्यासाठी ड्रिंचिंगद्वारे जर आपल्याला द्यायची असेल तर पाच लिटर ही पन्नास लिटरमध्ये टाकून आपण आपल्या पिकांची चांगल्या प्रकारे ड्रिंचिंग हे करू शकतो. आणि पिकांच्या टप्प्यानुसार आपल्याला दर पंधरा दिवसातून या स्लरीचा वापर ड्रिंचिंगसाठी आणि फवारणीसाठी करायचा आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे जर आपल्याला व्हिडिओ लागत असतील तर आम्हाला नक्की कळवा, म्हणजे जेणेकरून आम्ही अशा प्रकारचे आपल्यासाठी व्हिडिओ बनवू आणि येणाऱ्या काळात आपण लगेचच या स्लरीवर प्रॅक्टिकल व्हिडिओसुद्धा बनवू. त्यासाठी तो जर आपल्याला पाहायचा असेल आणि त्याचं जर नोटिफिकेशन आपल्याला यावं असं वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हे चॅनलची लिंक किंवा चॅनलचा व्हिडिओ आपण पोहोचवा, एवढीच आमची इच्छा आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. जय जवान, जय किसान.